आजसुद्धा तयार झालेला cake मला मोडावा लागला, कारण की केकची डिझाईन बनवता बनवता अगदी शेवटी जराशीच क्रीम कमी पडली आणि केकची डिझाईन मोडून दुसरी बनवावी लागली. आजसुद्धा दोन cake बनवायचे होते, एक पाव किलोचा, अर्धा किलोचा, आणि हे दोन्हीही cake दुपारीच मला रेडी करून ठेवायचे होते. त्यासाठी पटकन आयसिंग करायला घेतलेले आहेत. हा अर्धा किलोचा cake आपण सुरुवातीला बनवतोय. हा पायनॅपल फ्लेवरचा अर्धा किलोचा cake आहे आणि एकशे साठ ते सत्तर ग्रॅम प्रेमिक्स वापरून हा cake बेस बनवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आयसिंग करायला घ्यायची आहे. नेहमीप्रमाणे तीन लेअर पाडायचे आहेत आणि लेअर आपल्या जाळीदार अशा झालेल्या आहेत. त्यानंतर विपिंग क्रीम नेहमीप्रमाणेच खालच्या बोर्डला लावायची आहे, कारण की cake हलू नये यासाठी आपण ही क्रीम लावत असतो. त्यानंतर आपल्याला शुगर सिरप तयार करून घेतलेला आहे मी आणि ती सुद्धा यावरती लावून घ्यायचं आहे. शुगर सिरप लावणं खूप महत्त्वाचं आहे, आपला cake ड्राय लागतो त्यामुळे शुगर सिरप वापरावं लागतं. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला क्रीमची लेअर द्यायची आहे नेहमीप्रमाणेच आणि इथे मी क्रीममध्ये सुद्धा पायनॅपल इसेन्स टाकलेला आहे, थोडासा कलरसुद्धा ॲड केला आहे, त्यामुळे येल्लो कलरची क्रीम तयार झालेली आहे. आणि त्यानंतर क्रीम लावल्यानंतर आपल्याला यावरती क्रश टाकायचा आहे आणि क्रशचं प्रमाण अगदी थोडंसंच टाकायचं आहे, कारण की cake जास्त आंबट लागतो म्हणून मी वापरत नाही. आणि त्यानंतर टुटी फ्रुटीसुद्धा यावरती टाकायची आहे, जेणेकरून केकला चव खूपच छान लागते. आता आपल्याला दुसरी लेअर ठेवायची आहे आणि तशाच पद्धतीने सुरुवातीला शुगर सिरप लावायचा आहे, त्यानंतर क्रीम लावायची आहे, त्यानंतर थोडासा क्रश टाकायचा आहे, त्यानंतर थोडीशी टुटी फ्रुटी टाकायची आहे आणि केकची तिसरीसुद्धा लेअर तशाच पद्धतीने त्यावरती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर cake क्रमकोट करून थोडासा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे दहा ते पंधरा मिनिट आणि त्यानंतर फायनल आयसिंग करायची आहे. आणि फायनल आयसिंग झाल्यानंतर आपल्याला cake डेकोरेशनसाठी घ्यायचा आहे. cake डेकोरेशनसाठी घेतल्यानंतर cake पायनॅपल फ्लेवरचा असल्यामुळे थोडासा येलो कलरचा सेट द्यावा असं वाटलं. केकची डिझाईन कस्टमरला सांगितली नसल्यामुळे थोडंसं वेगळं काहीतरी करावं हे डोक्यात असतं आणि तशाच पद्धतीने ह्या केकलासुद्धा केलेलं आहे. पूर्ण फायनल आयसिंग झाल्यानंतर थोडासा येलो कलर घेतलेला आहे, क्रीममध्ये मिक्स केला आहे तो आणि अशा पद्धतीने थोडासा खालच्या बाजूला देऊन पूर्ण स्पॅच्युलाच्या साहाय्याने पसरून दिलेला आहे. त्यानंतर स्क्रॅपरच्या साहाय्याने लाईन मारून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे मोदक नोझल आहे आणि याने आपल्याला डिझाईन काढायची आहे. तर सुरुवातीला हे पायपिंग बॅगमध्ये टाकलेलं आहे. येलो कलरची विपिंग क्रीम थोडीशी एका बाजूला घेतलेली आहे आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला व्हाईट विपिंग क्रीम घेतलेली आहे. आता दोन्ही क्रीम थोड्याशा पुढच्या बाजूला खेचून घ्यायच्या अशा पद्धतीने. आता आपली तर अशी येलो व्हाईट अशी डिझाईन तयार होते अशा पद्धतीने, खूप छान दिसते. पण असं झालं की डिझाईन करता करता अगदी थोडीशीच क्रीम पायपिंग बॅगमध्ये होती आणि तेवढी शिल्लक राहिली होती, त्यामध्येच डिझाईन बनवायची होती. वाटलं होतं डिझाईन पूर्ण होईल आणि अगदी क्रीम थोडीशीच राहिली. एक दोन मोदकाची डिझाईन बाकी असतानाच क्रीम अगदी संपली, त्यामुळे मला अख्ख्या केकची डिझाईन मोडावी लागली, कारण की ही डिझाईन अगदी थोडीशीच वेगळी दिसायला लागली, त्यामुळे मी पूर्ण ही डिझाईन अशा पद्धतीने मोडून टाकली. आता मला आहे त्याच क्रीममध्ये दुसरी डिझाईन काढायची होती. सुरुवातीला वरच्या बाजूला फिनिशिंग करून घेतली, खालची बाजू तशीच ठेवलेली आहे, मी काहीही केलेलं नाही त्याला. त्यानंतर न्यूट्रल जेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा पाणी टाकून वरच्या बाजूला अशा पद्धतीने टाकलेला आहे. त्यानंतर चॉकलेट मेल्ट करून घेतले, राऊंडमध्ये ही डिझाईन काढलेली आहे. त्यानंतर काडीच्या साहाय्याने अशा पद्धतीने लाईन मारून घेतलेले आहेत आणि वरच्या बाजूला चॉकलेट तयार केलेले होते ते लावलेत. अशा पद्धतीने चॉकलेट मेल्ट केलेलं आहे मी, डार्क कंपाऊंड चॉकलेट. आता एका मोल्डमध्ये टाकून आपल्याला चॉकलेट तयार करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीचा माझ्याकडे एक मोल्ड आहे, तर मी यामध्ये चॉकलेट हे तयार करून घेत आहे. थोडंसं हलवायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर केकवरती लावायचं आहे. cake जरी तुम्हाला साधा सिंपल वाटत असेल तरी तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळालेल्या असतील. तर आजच्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.